सोयाबीन खरेदीला दुसऱ्यांदा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्या, माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांची पणन मंत्र्याकडे मागणी. नगदी पीक म्हणून आणि ऐंशी टक्के सोयाबीन पेरणी क्षेत्रात विचार करून सोयाबीन खरेदीला दिलेली मुदतवाढ अपुरी असून शेतकरी रब्बीच्या पेरणीमुळे सोयाबीन रास करू शकला नाही. तसेच तूर फवारणी आणि ओलाव्याचे बंधन तर कधीच बारदाना शॉर्टेज या बाबीमुळे शेतकरी सुरुवातीला दीड महिना माल केंद्रावर आणू शकला नाही. तसेच राज्यात झालेली नोंदणी व शिल्लक खरेदीचा विचार करून तातडीने अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत खरेदी मुदतवाढ द्या, अशी आग्रही मागणी राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याकडे एका निवेदनाद्वारे माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी केली आहे. पणन मंत्र्यांना दिलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की, केंद्र सरकारद्वारा नाफेडमार्फत राज्यात हमीभावाने सोयाबीन खरेदी चालू केली आहे. शासनाने जर खरेदी चालू केली नसती तर सोयाबीनचे भाव पस्तीसशे रुपये वर स्थिर झाले असते. आज सरासरी हजार रुपये जरी शेतकऱ्यांना वाढीव मिळाले तरी सरकारच्या बाजारातील हस्तक्षेपामुळे राज्यातील शेतकऱ्यांना बाजारपेक्षा अब्जावधी रुपये जास्त नक्कीच मिळाले आहे. त्याबद्दल राज्य सरकारचे अभिनंदन केले पाहिजे. यावर्षी बाजारात हरभरा व तुरीला भाव हमी भावापेक्षा जास्त असल्यामुळे तूर व हरभरा खरेदी फार करावी लागणार नाही असे आज तरी वाटते. त्यामुळे विशेष बाब म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत खरेदीस मुदतवाढ द्यावी. तसेच जर मुदतवाढ शक्य नसेल तर बाजारातील भावावर आठशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे शेतकऱ्यांना अनुदान द्यावे, अशी आग्रही मागणी निवेदनाद्वारे केली आहे. या शिष्टमंडळात ज्ञानोबा बडगिरे, माजी नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, रामनाथ मुंडे, धनंजय जोशी आदींची प्रमुख उपस्थिती होती. या निवेदनाच्या प्रती कार्यकारी संचालक व्यवस्थापक नाफेड मुंबई, M D marketing federation Mumbai तसेच D M O marketing federation Latur यांना दिले आहे. राज्य शासन या प्रकरणी तातडीने सकारात्मक भूमिका घेईल असे आश्वासन पणन मंत्री जयकुमार रावल यांनी शिष्टमंडळाला दिले आहे.